ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
फलटण एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मीडियम स्कूल and junior college फलटणचा S S C परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून विद्यालयातील एकूण पंचावन्न विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी पंचावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामध्ये डिस्टिंक्शन मिळवणारे एकूण चौतीस विद्यार्थी आहेत, तर ग्रेड वन मिळवणारे एकूण अठरा विद्यार्थी आहेत आणि ग्रेड टू मिळवणारे एकूण तीन विद्यार्थी आहेत. या परीक्षेत विद्यालयातील साळुंखे सिद्धांत प्रमोद या विद्यार्थ्याने शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला, तर नाळे श्रेया संदीप, शिंदे ओम अजयकुमार या विद्यार्थ्यांनी चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तर तिवातणे रिया अमित, सस्ते ओम नरेंद्र या विद्यार्थ्यांनी चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना विद्यालयाच्या प्राचार्या संध्या फाळके आणि विद्यालयातील शिक्षक आणि पालक यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे प्रतापसिंह नाईक निंबाळकर, फलटण एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्रीमंत रघुनाथराजे विक्रमसिंह नाईक निंबाळकर, फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्रीमंत संजीवराजे विजयसिंह नाईक निंबाळकर, प्रशासकीय अधिकारी श्री अरविंद सखाराम निकम, प्राचार्या संध्या फाळके, सुपरवायझर महेश निंबाळकर, शिक्षक, शिक्षिका आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.